मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं मौजे पेडगाव येथे ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान, मित्रांनो, आजचं पेडगावचं हिंदकेसरीचं मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये 100 गट पूर्ण झालेले आहे. आता आपल्याला सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे, आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर असेल, शिरसोडीकरांची रायफल असेल, चिमणे असेल, हे नंदी कोणकोणत्या सेमीमध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. चला तर बघूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण सांगणार आहे सत्यवान पाटील गोरेगाव यांचा वादळ आणि शिरसवडीकरांची रायफल आपल्याला सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 7मध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, चिमण्या चिमण्या आणि राजा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे? तर चिमण्या आणि राजा सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 4मध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. राहिला प्रश्न आपला लाडका दशमिंद केसरी बकासुर आणि आपला बबलू चाचांचा राजा, तर बबलू चाचांचा राजा आणि आपला लाडका बकासुर सेमी क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 6मध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी मना.